मित्रांनो, सोळा तारखेला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे, जयंत केसरी दोन हजार पंचवीस. हे पाच लाखाचं मैदान असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, पाच लाखाचं मैदान, जयंत केसरी दोन हजार पंचवीस पर्वती सोय. तर मित्रांनो, या मैदानात अ, मोठमोठे महारथी येतीलच, त्याचबरोबर आपल्या नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. ते एक ना अनेक अ, मोठमोठे महारथी, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील. मग यातीलच अ, कोणता नंदी कोणासोबत पळेल हा एक अ, सर्वात मोठा प्रश्न सर्वच बैलगाडा प प- प्रेमींना पडला असेल. नक्की पैरा पायरा कोणाचा कोणासोबत, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शो पण नक्की बघा. मित्रांनो, पहिला नंदी एक टॉपचा नंदी अ, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन या मैदानासाठी श सज्ज झाला आहे. मग लखन नक्की कोणासोबत पाहणार? तर लखनसोबत असू शकतो अ, शेवायाबांचा पाखऱ्या आणि जर शेवायाबांचा पाखरा नसेल तर असू शकतो अ, ज्याने पाच लाखाचं मैदान गाजवलं असा सम्राट. मित्रांनो, सध्या तरी अशी सुद्धा एक चर्चा आहे की अ, लखनसोबत आपल्याला आझाद हा दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मग बघूया लखनसोबत नक्की कोण कोण असेल, पाखऱ्या, सम्राट की आझाद. पुढील नंदी आपण पाहूया लक्ष्मणराव, कलेडॉनकरांचा लक्ष्मणराव. लक्ष्मणराव सुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर अ, पायरा कोण असेल? तर लक्ष्मणरावसोबत आपल्याला दिसू शकतो ज्याला राजधानी एक्सप्रेस हरिण म्हणून ओळखलं जातं असा सातारकरांचं हरिण म्हणजेच बालमा. आणि बालमा नसेल तर अ, लक्ष्मणरावसोबत दिसू शकतो मोरदरीचा हरण्या तीनशे एक. तर मित्रांनो, लक्ष्मणरावसोबत बालमा की हरण्या? मित्रांनो, आता आपण पाहूया वादळचा पायरा कोण असेल. वादळ पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. वादळसोबत आपल्याला असू शकतो पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बावीस अकरा आणि वादळ दिस दिसण्याची दाट शक्यता आहे. आणि जर पिस्टन बावीस अकरा नसेल तरी वादळसोबत असू शकतो अं, एक अपराजित योद्धा असा हा कॉकटेल. मित्रांनो, जर आपण मागील काही मैदान पाहिले तर वादळसोबत कॉकटेल हा जवळजवळ फिक्सच झाला आहे पायरा. आणि ज जिथे जिथे वादळ येतोय तिथे तिथे कॉकटेल हा फिक्सच दिसतोय. त्यामुळे हा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प- पायरा फिक्सच झालेला आहे, वादळ आणि कॉकटेल. मित्रांनो, आता आपण पाहूया महाराष्ट्र लढके विठ्ठल नाना बोतकर यांची नवीन खरेदी तेजा. तेजा नक्की कोणासोबत पळेल? तेजा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, तेजासोबत दिसू शकतो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. काल जे मैदान झालं साहेब केसरी दोन हजार पंचवीस, या मैदानात या गाडीला मित्रांनो जबरदस्त असा वेग लागला होता आणि जवळजवळ त्या चार ते पाच टांग्याने सुट्टा निकाल घेतला होता. पण निश नशीब नव्हतं म्हणावं लागेल, गाडी सुट्टीवरच फॉल झाली होती आणि त्यामुळे हे गाडी गुलाल दिसलं नाही. पण पुन्हा एकदा ही गाडी जुळून येण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी बाब्या नसेल तर तेजासोबत दिसू शकतो वजीर नऊशे सोळा. तर मित्रांनो, तेजासोबत वजीर की बाब्या? मित्रांनो, आता आपण पाहूया पिस्टन बावीस अकराच्या दावणीचा सोन्या बावीस अकरा सोन्या बावीस अकरा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मग सोन्या बावीस अकरासोबत पाच लाखाच्या मैदानात नक्की कोण पळेल? तर सोन्यासोबत पळू शकतो वादळ. अजयदादा केसरी मैदानात आपण पाहिलं असेल की वादळ आणि सोन्या बावीस अकरा या गाडीला तुफान असं स्पीड लागलं होतं. गट तर अंतरानं काढला होता, पण सेमीला सेमीला स्वतः सुट्टा निकाल घेतला होता, पण गाडी फाल झाल्यामुळे निकाल दिला नव्हता. आणि पुन्हा एकदा ही गाडी जुळून येण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी सोन्यासोबत वादळ वादळ नसेल तर असू शकतो शेसवडीची रायफल. ह्या ही गाडीसुद्धा मित्रांनो चांगली जबरदस्त अशी पळेल. तर मित्रांनो, सोन्यासोबत रायफल की वादळ? मित्रांनो, हे जयंत केसरी म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या म रकमेचं मैदान आहे. जबरदस्त असं भव्य दिवस मैदान होणार आहे. पण या मैदानात सर्वच मथुर प्रेमींना प्रश्न पडला की मथुर येणार का नाही. आणि आपण राहुलला राहुलभाई पाटील यांची मुलाखत पाहिली तर त्यांनी सांगितलं की मथुर या मैदानासाठी हजर राहणार नाही, दाखल होणार नाही. त्यामुळे नक्कीच मथुरप्रेमी नाराज असतील. पण जरी मथुर आला तर मथुरसोबत कोण दिसणार? तर मथुरसोबत दिसू शकतो माहिब्या. मित्रांनो, सर्वच मथुरप्रेमींची इच्छा आहे की मथुर आणि माहिब्या ही जोडी एकत्र यावी. त्यामुळे बघूया, जर मथुरा आला तर माहिब्यासोबत पळू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन अर्जुन अर्जुनचा पायरा नक्की कोण असेल? तर अर्जुन या मैदानासाठी सज्ज झाला आहे. अर्जुनसोबत आपल्याला दिसू शकतो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आणि अर्जुन या गाडीला जबरदस्त स्पीड लागते, तुफान गाडी पळते. त्यामुळे ही जोडी पुन्हा एकदा जुळून येण्याची दाट शक्यता आहे. आणि जर ही अर्जुन नसेल तर लखनसोबत आपल्याला दिसू शकतो छत्रपती संभाजीनगरचाच राजा, आझाद किंग राजा. पण मित्रांनो, एक प्रश्न आहे की राजा आणि सम्राट ही जोडी आत्ता तुफानाचं धावती आणि जेव्हा जेव्हा एकत्र पळली तेव्हा तेव्हा नक्कीच गोल घालत आहे. मागल्या मैदानात त्यांनी सुट्टा निकाल घेतला होता सेमीला, परंतु गाडी फॉल झाली होती, त्यामुळे निकाल दिला नव्हता. तरीसुद्धा मित्रांनो, या गाडीला स्पीड आपण विचार करू शकत नाही एवढं स्पीड आहे. त्यामुळे ही गाडी फुटेल का नाही हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, अर्जुनसोबत सम्राट दिसू शक दिसेल का का सम सम्राट आणि राजा एकत्र दिसेल? मित्रांनो, पाच लाखाचं मैदान, या मैदानासाठी पिस्टन बाय साखरा हा देखील सज्ज झाला आहे. मग पिस्टनसोबत कोण दिसेल? तर पिस्टनसोबत दिसू शकतो आपल्याला माहिब्या. आपण जे माग मागे मैदान झालं त्या मैदानात पिस्टन बाय साखरा आणि माहिब्या एकत्र पळाले होते आणि गाडीला काय स्पीड लागला होतं हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आहे. आणि या गाडीला जबरदस्त असं असं स्पीड लागते, त्यामुळे ह्या हा जोड पुन्हा एकदा जोडून येण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी पिस्टनसोबत माहिब्या नाही दिसला तर पिस्टनसोबत दिसू शकतो सासवडकरांचा बादल. आपण जर बादल आणि बालमाची जोडी पाहताना पाहिली होती होती तेव्हाच संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की बादलला काय स्पीड आहे. त्यामुळे बादल आणि पिस्टन बायसागरा हे जोड जोड येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पिस्टनसोबत माहिब्या की बादल. मित्रांनो, पुढील पायरा आपण पाहूया. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा देखील या पाच लाखाच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. पण बाब्यासोबत नक्की कोण पळेल हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बाब्या बाब्यासोबत दिसू शकतो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. तेजा आणि बाब्याला या गाडीला तुफान स्पीड लागते. आणि एका आपण साहेब केसरी मैदान पाहिलं असेल, या गाडी या गाडीने स्वतः निकाल घेतला होता, आपण गाडी फॉल झाल्यामुळे निकाल दिला नव्हता. तरीसुद्धा या गाडीला तुफान स्पीड लागते, वाऱ्यागती गाडी धावते. त्यामुळे पुन्हा आता जोडून येण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी बाब्या बाब्यासोबत तेजा नसेल तर मग दिसू शकतो द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस. पण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या दोन्ही नंदींचा एकच खांदा आहे, दोन्ही नंदी उजवीने पाहतात, पण बाब्या डावीने सुद्धा पाहू शकतो. आपण जर पाहिलं तर मागच्या एका मैदानात बाब्याने निकाल घेतला होता आणि बाब्या दोन्ही खांदे फिट आहे, त्यामुळे बाब्या आणि हरण्या हे सुद्धा गाडी नक्कीच पाहू शकते. तर मित्रांनो, बाब्यासोबत हरण्या की तेजा. मित्रांनो, आता आपण पाहूया पाच लाखाच्या मैदानात एक नंदी येणार ज्याला बैलगाडा क्षेत्रातला बॉस म्हणून ओळखला जातो असा बॉस उर्फ सुंदर. सुंदरचा नक्की पायरा कोण असेल तर सुंदरसोबत आपल्याला दिसू शकतो तेजा. कारण जर आपण पाहिलं तर या गाडीला सुद्धा जो स्पीड ते एक नंबरचं स्पीड लागतं आहे. आणि मागच्या आपण देवेंद्र फडणवीस केसरी मैदान पाहि पाहिलं असेल तर या गाडीने गोलाला घेतला होता. त्यामुळे ही जो जोडी पुन्हा एकदा एकत्र जुळून येण्याची दाट शक्यता आहे, चांगलं स्पीड लागतं आहे, बघूया. आणि जरी सुंदरसोबत तेजा नसेल तर सुंदरसोबत असू शकतो Gaja four by four by four. हे गाडीसुद्धा चांगलीच धावेल, या गाडीसुद्धा तुफान स्पीड लागेल. तर मित्रांनो, सुंदरसोबत तेजा की गाजा. मित्रांनो, आता आपण पाहूया बैलगाडा क्षेत्राला देव, ज्याला देव म्हणून ओळखलं जातं असा महाराष्ट्र लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर हा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मग बकासूरसोबत नक्की कोण पळेल याच्यात होता सर्व महाराष्ट्राला नव्हे तर जगभराला लागली असते. त्यामुळे बकासूरसोबत नक्कीच आपल्याला असं एक चर्चा होती की बकासूरसोबत बकासूरचा छोटा भाऊ घोटचा छो छोटा सर्जा हा पळणार आणि ह्या हा पायरा जवळजवळ फिक्स झाला होता मित्रांनो. पळू शकतो ही मित्रांनो जोडी, पण आपण जर पाहिलं तर घोटचा छोटा सर्जाच्या पाय लागले आणि तो बरा झाला, रिकवर झाला आता सध्या. पण आता अजून अजून तर त्याचा एकसुद्धा फेरा काढला नाही.
त्याचा व्यायाम चालू आहे, त्यामुळे थोडी कमी शक्यता आहे की सर्जा या या मैदानात येईल. त्यामुळे स- बकासूरसोबत सर्जा नसेल आणि जरी सर्जा नसेल तर असू शकतो छत्रपती संभाजीनगर एक्स एक्सप्रेस लखन. कारण हे मैदान मित्रांनो, हे मैदान एक टॉपचं आहे, मोठं मैदान आहे, त्यामुळे पायऱ्यासुद्धा टॉपचंच असणार, त्यामुळे लखन असण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी लखन नसेल तर अम, चिक्या असावा आणि चिक्यासुद्धा नसेल तर मग संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पायऱ्याची आतुरता आहे असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. कारण अ, मागे दोन ते तीन महिने जर आपण पाहिलं तर कुठेतरी एक चर्चा चालू आहे की जयंत केसरी मैदानात ही जोडी आपल्याला जवळजवळ फिक्स झाली, शंभर टक्के पाहताना पाहायला मिळेल अशी ही जोडी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बक आणि बकासूर ही पाहण्याची दाट शक्यता आहे. बघूया नक्की बकासूरसोबत कोण पळतंय.